पोलिसांनी जर तुम्हाला आवश्यकता नसताना अरेस्ट केले असेल, detention मध्ये ठेवले असेल, तर तुम्ही त्यांना कशा प्रकारे चॅलेंज करू शकता, कुठे चॅलेंज करू शकता, कोर्टाच्या काय गाईडलाईन्स आहेत, कोणते जजमेंट्स आहेत, हे सर्व माहिती करून घेऊया आजच्या या एपिसोडमध्ये. नमस्कार, मी ॲडव्होकेट राकेश सोनटके, जस्टिस फॉर ऑल मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लोक समजतात की पोलीस कोणालाही अरेस्ट करू शकतात, कोणत्याही कारणाने अरेस्ट करू शकतात. परंतु तुम्ही एक लक्षात घ्या, पोलीस जर विनाकारणाने अरेस्ट करत असतील तर ते आपल्या भारतीय संविधानाच्या आर्टिकल 21चे उल्लंघन आहे. आता तुम्ही म्हणाल की पोलीस कोणतंही कारण लिहू शकतात, कोणतंही कारण सांगू शकतात. तर सुप्रीम कोर्टाचे एक जजमेंट आहे, Joginder Kumar versus State of Uttar Pradesh, ज्यामध्ये सुप्रीम कोर्टाने एकदम क्लिअर म्हटलेले आहे की पोलिसांना कोणालाही अरेस्ट करण्याचा राईट असणे ही एक वेगळी गोष्ट आहे, परंतु त्या अरेस्टला जस्टिफाय करणे एकदम वेगळे आहे. त्यामुळे तुम्ही रुटीनली कोणालाही असे अरेस्ट करू शकत नाही, परंतु पोलीस तरी सुद्धा कोणालाही अरेस्ट करू शकतात, तेही कॉग्निझेबल ऑफेन्समध्ये. परंतु येथे एक कंडिशन आहे की आवश्यकता नसेल तर अरेस्ट करण्यात येऊ नये आणि जर तुम्ही अरेस्ट केले असेल तर त्याच्या अरेस्टला जस्टिफाय करावेच लागेल. म्हणजे तुम्ही अरेस्ट जर केले असेल तर रिझनेबल रिझन त्याकरिता असायला पाहिजे की तुम्ही कोणत्या कारणाने अरेस्ट करत आहात. याशिवाय आम्ही अरेस्ट करत आहोत, जर त्याला अरेस्ट करण्यात आले नसते तर हे असे घडले असते, या संबंधात त्यांच्याकडे काही ठोस कारण, ठोस पुरावा असणे आवश्यक आहे. फॉर एक्झाम्पल, अमुक व्यक्ती देश सोडून जात आहे आणि त्यामुळे आम्ही त्याला अरेस्ट केले, तर केवळ हे एक सफिशियंट कारण असू शकत नाही त्याला अरेस्ट करण्याकरिता. तर तुम्हाला असं का वाटलं? त्याने व्हिसा वगैरे बनवलेला होता, फॉरेनला जाण्यासंबंधात त्याने सर्व तयारी केलेली होती आणि त्याचा कोणत्या तरी ऑफेन्समध्ये सहभाग होता किंवा त्याने कोणता तरी कॉग्निजेबल ऑफेन्स केलेला होता, असं ठोस कारण तुमच्याकडे असायला पाहिजे. या व्यतिरिक्त सुप्रीम कोर्टाचे डिरेक्शन सुद्धा आहेत. अर्नेश कुमारच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने म्हटले होते की 7 वर्षापर्यंतच्या अपराधांमध्ये, म्हणजे 7 वर्षापर्यंतची शिक्षा ज्या अपराधांकरिता देण्यात आलेली आहे, तर यामध्ये आवश्यकता नसेल तर अरेस्ट करण्यात येऊ नये. परंतु आज सुद्धा काही पोलीस याला फॉलो करतात. तर या जजमेंटमध्ये जे गाईडलाईन सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत त्याला काही पोलीसच फॉलो करतात आणि ज्यामध्ये अरेस्ट करण्याची आवश्यकता नसते तेव्हा त्यावेळी त्या आरोपीला 41A CrPCचा नोटीस देणे आवश्यक आहे आणि हा नोटीस दिल्यानंतर त्या आरोपीकडून आवश्यक ती सर्व माहिती पोलीस घेत असतात. याशिवाय त्या आरोपीला काही डिरेक्शन्स द्यायचे असतील तर पोलीस ते सुद्धा त्याला देत असतात.
आता कोणत्याही व्यक्तीला अरेस्ट करताना पोलिसांनी अरेस्ट मेमो तयार करणे आवश्यक असते आणि त्या अरेस्ट मेमोवरती आरोपीची स्वाक्षरी तसेच ज्या ठिकाणी अरेस्ट करण्यात आलेले असेल त्या ठिकाणच्या एखाद्या व्यक्तीची स्वाक्षरी सुद्धा त्यावरती असणे आवश्यक आहे. त्यानंतर पोलिसांनी त्या आरोपीच्या नातेवाईकांना सुद्धा त्याच्या अरेस्टबद्दल माहिती कळवणे आवश्यक आहे. ही पोलिसांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, ड्युटी आहे. त्यानंतर अटकेपासून 24 तासाच्या आतमध्ये संबंधित मॅजिस्ट्रेट पुढे पोलिसांनी आरोपीला हजर करणे आवश्यक आहे. आता यासोबतच अटक करण्यासाठी काही विशेष कारणांची आवश्यकता असते. त्यामध्ये आरोपीने जर दखलपात्र अपराध केलेला असेल किंवा दखलपात्र अपराध करण्याचा संशय असेल किंवा तशी शक्यता असेल तर त्याला अरेस्ट करण्याचा अधिकार पोलिसांना आहे. परंतु या संबंधात त्यांच्याकडे ठोस काहीतरी पुरावा पाहिजे, तरच पोलीस त्याला अरेस्ट करू शकतात. ज्याच्याकडे घरफोडीचे हत्यार सापडलेले असेल, चोरीचा माल सापडलेला असेल किंवा फरार झालेला आरोपी असेल त्याला पोलिसांना अरेस्ट करण्याचा अधिकार आहे. ज्याला अपराधी म्हणून डिक्लेअर करण्यात आलेले असेल, पोलिसांना त्यांच्या ड्युटी दरम्यान अडथळा करत असेल, त्यांच्या अटकेतून तो पळालेला असेल किंवा लष्करामधून पळालेली व्यक्ती असेल, यांना पोलीस अरेस्ट करू शकतात. तसेच ज्याने भारताबाहेर ऑफेन्स केलेला असेल किंवा भारताबाहेर जो ऑफेन्स करण्यात आलेला असेल त्यामध्ये त्या आरोपीचा सहभाग असेल तर त्याला सुद्धा पोलीस आपल्या देशामध्ये अरेस्ट करू शकतात. याशिवाय दुसऱ्या कुण्या पोलीस स्टेशनकडून अटक करण्याची रिक्वेस्ट आलेली असेल किंवा एखाद्या अधिकाऱ्याने तशी ऑर्डर केलेली असेल तर पोलीस त्या व्यक्तीला, त्या संबंधित व्यक्तीला अरेस्ट करू शकतात. आता ज्या व्यक्तीला केवळ संशयावरून अटक करण्यात येते त्या संबंधात पोलिसांकडे ठोस पुरावा पाहिजे, तशी त्यांची खात्री असली पाहिजे. तसेच संबंधित मॅजिस्ट्रेटची सुद्धा त्यांनी खात्री करून दिली पाहिजे. पोलिसांना नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स केल्याची सूचना मिळालेली असेल, माहिती मिळालेली असेल, कोणी तशी तक्रार केलेली असेल तर त्या अपराधासंबंधात संबंधित व्यक्तीला विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव किंवा पत्ता चुकीचा सांगितलेला असेल तर पोलीस त्याला सुद्धा अरेस्ट करू शकतात. तर तुम्हाला illegally arrest करण्यात आलेले असेल, इल्लीगली detention मध्ये ठेवण्यात आलेले असेल तर सुप्रीम कोर्टाने एका जजमेंटमध्ये म्हटलेले होते की पोलीस ऑफिसरला आवश्यकता नव्हती अरेस्ट करण्याची, तरी सुद्धा अरेस्ट केले व त्यानंतर त्यांना detention मध्ये ठेवले, त्यांना जेलामध्ये पाठवण्यात आले. Renu Jaiswal versus state of मध्य प्रदेशचे हे मॅटर आहे, ज्यामध्ये दोन लेडीज आरोपी असतात, त्यापैकी एक ही ॲडव्होकेट असते आणि एक डॉक्टर असते. तर पोलीस यांना सरळ अटक करतात. आता यांना 41A CrPCचा नोटीस देण्याची आवश्यकता होती या मॅटरमध्ये, परंतु तरीसुद्धा त्यांना सरळ अटक करण्यात आली. त्यानंतर या दोन्ही लेडीजनी त्यांच्या अरेस्टला, त्यांच्या detention ला हायकोर्टामध्ये चॅलेंज केले आणि यामध्ये कोर्टाने मान्य केले की पोलिसांना यामध्ये अरेस्ट करण्याची आवश्यकता नव्हती.
तरी सुद्धा अरेस्ट केले. त्यामुळे या दोघींनाही 5-5 लाख रुपये compensation स्टेट गव्हर्नमेंटकडून देण्याची ऑर्डर कोर्टाने केली. या दोन्ही स्त्रियांना 5-5 लाख रुपये compensation देण्यात आले. त्यानंतर छत्तीसगड हायकोर्टाने सुद्धा 3 लाख रुपये compensation एका स्त्रीला दिले. पोलिसांनी या स्त्रीला illegally arrest केले व त्यानंतर तिला 30 दिवसापर्यंत detention मध्ये ठेवले. त्यानंतर 302च्या एका मॅटरमध्ये एका व्यक्तीला पोलिसांनी 4 महिने detention मध्ये ठेवलं, तेव्हा झारखंड हायकोर्टाने राज्य सरकारकडून त्या व्यक्तीला 5 लाख रुपये compensation मिळवून दिली. त्यानंतर पोलिसांनी एका वकिलाला हातकडी लावल्यामुळे गुवाहाटी हायकोर्टाने 5 लाख रुपये compensation पोलिसांनी त्या वकिलाला द्यावेत अशी ऑर्डर केली. त्यामुळे तुम्हाला जर illegally arrest केलेले असेल, detention मध्ये ठेवण्यात आलेले असेल, तर त्यांना सुद्धा तुम्ही हायकोर्टापुढे चॅलेंज करू शकता. तेव्हा जस्टिस फॉर ऑल मध्ये आज इतकंच. Thank you so much.